हिंगोलीच्या औंढा नागनाथ येथे आज सकाळी ओबीसी समाजाने सरकार विरोधात रास्ता रोको आंदोलन केले. सरकारने मराठा समाजासाठी काढलेला आदेश तातडीने रद्द करावा, अशी मागणी या आंदोलनातून करण्यात आली. मराठा आरक्षणासाठी मुंबईत झालेल्या आंदोलनानंतर राज्य सरकारने जीआर काढत मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्या, पण या निर्णयानंतर ओबीसी समाज मात्र आक्रमक झाला आहे. सकल ओबीसी समाज बांधवांनी औंढा नागनाथ येथे सकाळी 11 ते 1 वाजेपर्यंत रास्ता रोको करत सरकारचा निषेध नोंदवला. यावेळी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे जिल्हा अध्यक्ष चंदू लवाडे, दिनकर कोकरे, साहेबराव देवकते, शशिकांत वडकुते, विकी देशमुख, वनिता गुंजकर, सर्जेराव दिंडे, विलास आगाव, रमेश सानप, संजय दराडे, राम नागरे, पंकज घोडीकर आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ओबीसी समाजाचा इशारा आहे की सरकारने हा जीआर मागे घेतला नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडले जाईल.
की बाबा याच्यामध्ये एक बदल करा किंवा रद्द करा, पण या शासनाचा काही फरक पडला नाही. ओबीसीचा दबाव या शासनावर राहिलेला नाही. ज्या ओबीसीच्या मतावर जे लोक निवडून आले ते आपल्या विरुद्ध काटकसर असतात आणि आपले भुजबळ साहेब फक्त एकच एकच ते ओपन मध्ये येऊन ते शासनाविरुद्ध बोलायला तयार आहेत. पण आपण कुठेतरी काही चुकतंय, आपलं काही चुकतंय. आज हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने रोडवर यायला पाहिजे. आपण 65% म्हणतो, अरे 15% नाही, 15% आपल्या छातावर बसून राज करायले. आपल्या कळत नाही, आपल्या लक्षात येत नाही. त्यामुळे माझं म्हणणं सगळं असं म्हणणं की प्रत्येक तालुक्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी निवेदन काढून जास्तीत जास्त शासनाचा विरोध करा. शासनाला दबावाची भाषाच कळते. सर्वांना आंदोलकांना सर्वांना विनंती आहे की अँब्युलन्सला रस्ता द्या. अँब्युलन्स.